मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज म्हणजे व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे असं की आपला वादळ बैल त्याला वाल्हे गावात बीड साईडला देण्यात आलेला आहे, म्हणजे याचा व्यवहार झालेला आहे. बघूया. आज आपल्या घरी त्याचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे त्याला असं गुलालाने भरून वगैरे. आम्हाला गॅरंटी की तो ज्या मालकाच्या घरी जाणार आहे त्या मालकाचं नक्कीच नाव कमावणार आहे, कारण की इथं असतानाच आमचं त्यांनी नाव कमावलं होतं. अशा प्रकारे आपल्या मम्मीने त्याचं औक्षण करून त्याला गंध वगैरे लावून भाकरी खायला. संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि टेम्पो आले, त्यात आपण टेम्पोमध्ये चढवत आहे. बघा कसा लगेच चढला टेम्पोत.